पाहिलं ना, आजपासून सावध राहा.
अहो पण धनी, अशा चटक चांदिनीला घरात म्हणजे घेतलं तर बाहेरचे समधे चंद्र आत येतील ना.
साधू, चटक चांदी कुणाला म्हणतोस? तिची जागा दयाबरोबर आहे. ती माझी लेक आहे आतापासून, समजलं का?
ही दुसरी लेक म्हणजे वीरेंद्र बाबूची मिवणी, आणि मिवणी म्हणजे अर्धी बायको.
महादू, याचा अर्थ काय?
अर्थ काय नाही बघा, समद निरर्थक.
निरर्थक असेल तर उगाच तोंडाची वाफ घालू नको.
हा घ्या चहा प्या.
माधू, चाय घे, पी. बघ कशी गुळावानी झाले.
गुळ जास्त टाकला असणार.
हो
हो, आधी अजून एकदा पिऊन तर बघ.
अरे काय रे असं तुला? अरे वा, चॉकलेट खाल्ल्याप्रमाणे लागते.
अरे लेक कुणाची? बरं का माधू, याचं पण लव अगदी लवकर लग्न लावून देऊ. पण नवरा मुलगा आहे का बघ.
आहे ना,
कोण
आला बघा.
आला? अरे वीरेंद्र, तू दयापेटी कुठे आहे?
ही काय येते?